Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर काल आमच्याकडं खूप पाऊस झालेला आहे. रात्रभर लाईट नव्हती. 4 वाजेपासून लाईट गेली आहे. तर रात्रभर लाईटच नव्हती. 4 वाजेपासून लाईट गेली, रात्रभर लाईट नव्हती. आणि आता मी चालले सोनाच्या घरी दूध आणण्यासाठी, कारण आम्ही रोज त्यांच्याकडूनच दूध आणतो. आणि आज दादा नाही घरी, आत्या पण नाही. रोज दादा किंवा आत्या आणते, तर आज ते दोघं पण नाही घरी. आणि स्वप्नील दादा आणि हे झोपलेले दोघं. तर मग आता मी चालले दूध आणायला. चला तर मग दूध घेऊन येते सोन्याच्या कडून. हे बघा किती पाणी साचलेलं आहे अजून पण. आणि आता मी दूध घेऊन आली. आम्ही दोघी दूध पितोय आता. आमच्या जांभळीच्या फांट्या बघा किती पडल्या. खूप वारं होतं काल, सगळ्या फांट्या पडून गेल्या. ज्याला जांभळं आहे त्याच पडल्या वाटतं. म्हणजे अजून ते पिकलेले नाही आहे, पण असे आहे ना छोटे छोटे आलेले, त्याच पडून गेल्या. आणि मी चालले आज पण कांदे आणायला. त्या दिवशी आणलेले सगळे कांदे संपून गेले. आता मी चालले कांदे आणायला. आणि चिकूला वाटतं ही मला काहीतरी खायला देते, त्याच्यामुळे तो माझ्या मागे येतोय. मी इथं आले पण चाळ लॉक केलेली आणि ते मला खोलता नाही येते. मग आता यांना यावं लागलं.
त्या बाजून पाहत होती, त्या बाजून.
मला माहीतच नव्हतं ना कसं उघडायचं.
अरे पण आपल्याला डोळे आहे ना दोन दिलेले देवानी.
अहो ते मला तिथं शिवलेलं दिसलं हो. आणि मला काय माहिती याला असं गेट आहे मग त्याला बारदाने. मी हे नाही पाहिलेलं एवढं,
अरे पण आपल्याला डोळे दिलेले आहे ना.
पण मला माहीतच नाही ना.
ते काय लॉकर आहे का तिजोरी आहे कधी?
तिजोरी नाही, पण मला माहीतच नाही, मी एवढं पाहिलेलंच नाही इकडं अजून.
काय बोलावं माणसाने आता.
चिकू मागून येऊन मध्ये गेला. चला आता कांदे घेते थोडीशी. कांदे घेतलेले आता मी. चला गेट लावून घ्या.
पाहून घ्या तुम्ही कसं उघड.
<laughs> अहो मला हेच माहीत नव्हतं की याला असं गेट आहे. मी त्या दिवशी आले तेव्हा ओपन होतं,
तू नको सांगू मला, मी पाहिलं इकडून अशी येऊ पाहून.
पण मला माहीतच नाही ना ते गेट आहे. तुम्ही म्हणते त्याच्यासाठी तुम्हाला आणलं होतं मी.
ते काय लबाड आहे.
आता तुम्ही पहिल्यापासून इथे, मला आत्ताशी 1 वर्ष झालं. आणि मी 1 वर्षात एवढं काय,
एक वर्षाचा विषय नाही हा. कोणी नवीन माणूस आला तरी त्याला गेट उघडायचं कसं तेवढं तर कळायला पाहिजे का नाही?
पण मग हे बारदाने कळन का गेट आहे का नेमकी काय आहे?
अरे ते काय रॉकेट आहे का?
जाऊ दे यार,
हा
जाऊ द्या.
खालून जायचं नाही तर खालून तर उघडच.
चिकू गेला होता ना खालून.
<laughs>
आज आम्ही राजमा बनवणार आहे, त्यासाठी इथं राजमा शिजायला टाकला आहे. इथं दीदींनी कांदा टोमॅटो कापून घेतला आहे. आता त्या राजमा बनवत आहे.
पहिल्यांदाच बनवते, अजून बनवलेलं नाही.
हां, पहिल्यांदाच बनवतोय. आता मी रूम साफ करून घेते, कारण पाऊस असला का रूम लई खराब होती. सगळे मातीचे पाय वगैरे आता ह्या आता सगळे. आणि इथं त्या विटा लावल्या होत्या ना वरती, तो बारदान टाकून पाणी येऊ नये म्हणून, तर त्याचे पण सगळे डाग पडले. आता मी रूम साफ करून घेते मस्त. इथं राजमाची भाजी रेडी आहे. फर्स्ट टाइम केली, खूप मस्त दिसती, वास पण छान येतोय. आमची भाजी झाली आहे, चपात्या पण झाल्या आहे आणि यांना जेवायला दिले आता. हो, टेस्ट करून सांगा भाजी कशी झाली. फर्स्ट टाइम केली राजमा.
दूध लय मस्त आहे.
दूध नाही विचारलं तुम्हाला, भाजी विचारली.
गुळ पण लय मस्त आहे.
हा का? भाजी सांगा.
दूध आणि चपाती काय लागत आहे.
द्या ती भाजी इकडं, दूध आणि चपातीच खा आता. करा ना टेस्ट पटकन. जल्दी बोल, पनवेल निकालना है. छान आहे ना?
खरंच छान आहे.
खायची का उचलून घेऊ?
मस्त आहे.
का दूध खायचं?
नाही, दूध पण खायचं आहे.
बरं ठीक आहे. आमचं सगळं काम आवरलं आहे आता. भाजी झाली, पोळ्या झाल्या, माझे कपडे पण धुवून झाले, बाकीचं पण सगळं काम आवरले, किचन वगैरे सगळं क्लीन करून झालं आहे. यांनी आम्हाला झोपेतून उठवलं आंबा खायसाठी आणि आता विचारित पण नाही आंबा खा म्हणून. अहो आम्हाला द्या,
मस्त आहे.
घरचा आहे आपला.
हे घरचं आहे. मस्त आहे.
छान आहे ना? या आंबा खायला. अहो आम्हाला पण खायचं आहे हो, थांबा थोडं, तुम्ही बोटं चाटू चाटू खाती. दादा येते पण दादासाठी पण थांबत नाही, खाऊच राहिली. <laughs> लाजले.
हॅलो, लागला का नंबर?
कवर स्टॉप झाले.
कुठं?
मी काही तुम्हाला स्टॅच्यू नाही केलं. हल्ली आता आंबा नाही हा तुम्हाला, तुम्ही हल्ले आता.
हा का? आणि कुठं करायची ती?
आंबा कॅन्सल.
हा का?
बस.
आपली ओळख व्हायला लागली.
काही पण नाही, आंबा संपूस तर खाते. चहा वगैरे झालाय आत्ताच आमचा मस्त. आणि डाळीचं पीठ काढायचं होतं, लाईटच 2-3 दिवस लाईटच नव्हती ना, त्याच्यामुळं परवाच टाकलं होतं त्याच्यात डाळ, पण लाईट नसल्यामुळं ते काढताच आलं नाही. आता लाईट आली चांगली तर पीठ काढून घेते डाळीचं. ओ तुम्ही इथं का बरं नाही बसत टेबलवर?
ते बसून बसून नाही का पाठ दुखती लय.
हो का?
आणि असं पाठ टेकून बसलं का बरं वाटतं थोडंसं.
हां हां, म्हणून नाही बसत का तुम्ही?
हम्म.
अरे यार, मग टेबलचा काहीच उपयोग नाही. यस.
आहे, उपयोग आहे ना. कधी कधी बसतो ना मी तिथं.
हां का?
हा. त्या खुर्चीवर लय पाय दुखत, वही खुर्चीवर बस असं.
मी बसले या खुर्चीवर.
हम्म.
तुम्ही तर खाली पण नाही येत.
काम.
एवढं काम आहे तुम्हाला? बापरे.
लय काम आहे, लय काम आहे. है ना हमारा, मतलब जो क्रिएट वाला पेज होता है टैलेंट हार्बर में, उसमें कंपनी आईडी पास होता है.
आज नाही वाटत की पाऊस येईल म्हणून, कारण मस्त ऊन पडलंय, आभाळ पण नाही आज. वातावरण सगळं फ्रेश झालंय, अजिबात आभाळ वगैरे नाही.
जो कंपनी सिलेक्ट की हुई है स्विच कंपनी के बेसिस पे, उसका कंपनी आईडी पास होता है.
हे बघा,
और अगर कंट्री आईडी 1 हो, मतलब 2 हो, ये इंडिया हो, तो उसके लिए वर्क रूम इंडिया में इंसर्ट का कोई लॉजिक मिलता नहीं
मस्त ऊन पडलंय आज. दुपारपर्यंत होतं थोडंसं आभाळ, पण दुपारनंतर आता मस्त ऊन पडलंय.
इंसर्ट होते
भारी वाटतंय ऊन पडलं, कारण 2-3 दिवसापासून सारखा पाऊस पाऊस, इतकं बोर झालं होतं आणि लाईट पण जायची सारखी.
कंट्री आईडी 2, हाँ, 2 के लिए कंट्री आईडी के लिए एक ही पैरामीटर है.
त्याच्यामुळं मोबाईलच्या चार्जिंगचं टेन्शन, व्लॉग अपलोड होईन का नाही ते टेन्शन.
अगर कंट्री आईडी 0 हो तो डिफॉल्ट 1 हो जाता है. मतलब अगर कंट्री आईडी नहीं पास किया है उसने.
आता बघा मस्त ऊन पडते. आम्ही आता स्वयंपाकाची तयारी करतोय. आज आमचा मेनू आहे वांग्याची भाजी, भरली वांगी आणि शेवयाची खीर, चपाती. चला तर आता स्वयंपाकाला लागते. दीदी काजू बदाम कट करताय खिरीसाठी.
शेवयाची खीर.
हो, शेवयाची खीर बनवायची आहे. आणि इथं मी भाजी टाकली शिजायला. त्या दिवशी जसं वांगं केलं होतं तसाच मसाला केला आहे, सेम तसंच करते. आत्यान ते पण आले.
दीदी शेवया भाजताय खिरीसाठी, तुपात भाजून घेत आहे. इथं काजू बदाम पण फ्राय करून घेतले आणि मी चपात्या बनवते. वांग्याची भाजी पण झालेली आहे. खूप गरम होतंय आता, स्वयंपाक झाला पण इतकं गरम होतंय. हे बघा आमच्या ब्रह्मकमळाला किती कळ्या आल्या.
इकडं बी सगळं.
हा इकडं पण आहे, लई चालय बघ, वरती पण आहे,
हा, प्रत्येक पानाला आहे. ते तिकडं बी
इकडं पण आहे,
दादू कर म्हणलं बॅटरी सकाळी जातो घेऊ जाऊन घेऊ.
लई कळ्या आल्या आता, लई फुलं येणार आहे.
लय फुलं येणार.
आणि ते रात्री 12 वाजेनंतरच उमलते ना.
उमला नाही, 12 पर्यंत उमला त्या, 12 नंतर सुकायला लागत आहे.
हा 12 पर्यंत उमलते.
लय मोठे मोठे मस्त राहत.
व्हाईट कलरचे मोठे मोठे फुलं येते. तुम्ही दादांना
तोल भरा. अहो तुम्ही ऑन कॅमेरा नाही का ना मागं मारली.
<laughs>
तुम्हाला सांगेल ना कॅमेरा चालू असताना मारीत नाही जायचं.
सॉरी सॉरी बाय, कट कर बरं.
हा आम्ही आलोय सोना त्यांच्याकडं दूध घ्यायला.
तुमच्या ब्लॉग मध्ये आम्हाला घ्या ना.
हो घेतोय ना मराठी.
मराठी की हिंदी तुमचं ब्लॉग?
तुम्ही पाहत नाही का याचा अर्थ?
अहो करायचं सबस्क्राईब.
हा बरं झालं ऑन कॅमेरा पकडली.
तुम्ही मला ब्लॉग मध्ये घेतलंच नाही, मग मी कसं काय ब्लॉग पाहिन?
काय
तुम्ही मला ब्लॉग मध्ये अजून घेतलंच नाही, मग मी कसं काय पाहिन?
त्या दिवशी कोणाला घेतलं होतं?
मी पाहिलंच नाही.
कांदे भरीत होत्या.
आता उद्या नक्की पाहिन.
अस्मिताचं काम आवरलंय वाटतं.
स्वीटी शिस्तीत नाही चालत.
आम्ही चौघं फिरायला गेलो होतो आणि हे म्हणते एका मेंढ्या वळून आणल्या, म्हणजे आम्ही तिघी मेंढ्या आणि हे आम्हाला वळवणार आहे.
मेंढ्या पण तशाच राहत्या. ते तो जो वळणार राहतो तो पुढे चालतो बरोबर त्याच्या मागं मागं चालतो.
त्याच्या मागं मागं लय.
हा आम्ही पण तशाच चालू राहिलो ना, मग तुम्ही पुढं ना आम्ही माग.
पण खरं केस आता बाहेर निघले.
उद्यापासून ती काठी घेणार आहे.
नाही तरी तुम्ही काठी घेत होते 2 दिवस. फिरून येईपर्यंत आमचं दूध पण तापलं. आता आम्ही खीर बनवून घेतो. 1 तासापूर्वी हे केसर दुधात भिजू घातलं होतं, आता ते पण येल्लो झालंय ते दूध. आम्ही ट्रायल घेत होतो की हे केसर दुधात पटकन येल्लो होईल का, तसं 1 तास झालाय. तिने आम्ही मनालीला घेतलं होते केसर, तिने आम्हाला हे केसर पाण्यात टाकून दाखवलं होतं येल्लो होतं की नाही. ते तेव्हा झालं होतं, पण पाण्याचा आणि दुधाचा याचा थोडा फरक आहे. लेट होतं ना दुधात, पाण्यात पटकन होतं पण दुधात थोडा वेळ लागन. तर असं झालेलं आहे. खीर रेडी आता. हे बघा शेवया पण शिजल्या मस्त. चला आता भांडे वगैरे घासून घेते. थोडा वेळ फॅन खालीच बसले होते, कारण जेवण झाल्यावर इतकं गरम झालं, बाहेर अजिबात हवा नाही. आज बाहेरच जेवलो, इतकं गरम झालं होतं. थोडा वेळ फॅन खाली बसले आणि मग आता सगळं आवरून घेते. सगळं आवरलंय आता आमचं. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.